उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे महापालिका येथे अधिकाऱ्यांकडून मदत व बचाव कार्याचा आढावा घेतला. नैसर्गिक संकटात सर्व यंत्रणा, स्वयंसेवी संस्था, लोकप्रतिनिधींनी एकत्रितपणे मदत कार्यात सहभागी होण्याचे आवाहन. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडून धरणातील पाणी साठ्याची माहिती घेतली व पावसाची स्थिती लक्षात घेऊन विसर्ग करण्याच्या सूचना. पुरामुळे प्रभावित भागातील नागरिकांना अन्न व पाणी देण्याचा निर्देश अजित पवार यांनी दिले आहेत. 48 तास धोकादायक पर्यटन स्थळांवर बंदी, पर्यटकांसाठी अशा ठिकाणी जाऊ नये. लवासा येथे दरड कोसळल्याने मदतकार्य सुरू. प्रशासन सतर्क राहून काम करत आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जिल्ह्यातील काही भागातील वाहतूक बंद करण्यात आली आहे. नागरिकांनी आवश्यक असेल तरच घराबाहेर पडण्याचे आवाहन अजित पवार यांनी केले आहे. दुर्घटनेत जखमी झालेल्यांचा खर्च महापालिका व प्रशासनातर्फे करण्याच्या सूचना. वेगवेगळ्या भागात NDRFच्या तुकड्या तैनात. आंबील ओढा भागातही खबरदारी घेण्याच्या सूचना अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.